नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती रील स्टार म्हणून ज्या व्यक्ती किंवा ज्या महिला किंवा ज्या मुली ह्या रील स्टार म्हणून आपलं नावलौकिक करत आहेत, त्या महिला, त्या मुली आता OBC आंदोलनात सक्रिय सहभागी होताना दिसतात. अशीच एक रील आपण पाहतो आहोत. त्याचबरोबर काल वडीगोद्री या ठिकाणी चांगला पाऊस झाला आणि या पावसाच्या दरम्यान महादेव जानकरांचं जे बॅनर लागलेलं होतं ते बॅनर हवेच्या दाबाने खाली कोसळायला लागलेलं होतं आणि ते बॅनर कोसळू नये म्हणून भर पावसात एका OBC तरुणाने त्या बॅनरला सहारा दिला आणि ते बॅनर उभं ठेवलं. ही एकात्मतेची आणि लढाईची वृत्ती या कृतीमधनं दिसते. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपण जे पाहतो आहोत, विविध ठिकाणी काल, आज आणि रोजच OBC समाजातील बांधव हे आता वडीगोद्री या ठिकाणी Lakshman Hake आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणाला, यांच्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी आपल्या गाड्या, स्वतःच्या गाड्या, त्याचबरोबर इतर समाज बांधवांना सोबत घेऊन एका त्वेषाने लढाईला सामोरं जात आहेत. मराठा विरुद्ध OBC आरक्षणाचा वाद हा संपूर्ण महाराष्ट्रभरात मोठ्या प्रमाणात बघायला मिळतोय आणि अशातच आता हे समाज बांधव एकत्रित येताना दिसतात. तर या पद्धतीचा हा व्हिडिओ देखील आपल्या समोर आहे. रील स्टार फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती त्यांच्या रील हा प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असतात. असे काही रील स्टार देखील या आंदोलनात आता सहभागी होताना दिसतात आणि तरुणाईचा जल्लोष, त्याचबरोबर या मंडळींना यामध्ये घेतलेला सक्रिय सहभाग निश्चितच या संपूर्ण गोष्टीला आणि OBC आंदोलनाला आता पाठबळ मिळतं आहे असं म्हणायला हरकत नाही. तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये जो OBC आरक्षण बचाव हे आंदोलन सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे, त्या आंदोलनात सक्रिय पद्धतीने सहभाग ही मंडळी घेताना दिसतात आणि या सहभागामुळे निश्चितच संपूर्ण वडीगोद्री परिसर हा मोठ्या प्रमाणात गजबजलेला आहे. प्रचंड OBC बांधवांची संख्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बघायला मिळते आहे आणि त्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणात OBC बांधव हे एकत्रित येतात. मंडळी, ही कालची दृश्य आहेत. आज पुन्हा एकदा नव्याने नवीन समाज बांधव हे या ठिकाणी एकत्रित यायला सुरुवात झालेली आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.